पंढरीत मटका चालकांमध्ये शीतयुद्ध, कुणाचा मटका क्लोज कुणाचा ओपन. तीर्थक्षेत्र पंढरी नगरीत ऐन उन्हाळ्यात मडक्याची गरज असताना मटका तापू लागला. येथील सर्वसामान्य बहुतांश युवक मटका व्यवसायात गुंतले. ही संख्या वाढल्यानं या व्यवसायात शीतयुद्ध सुरू झालंय. कल्याण आणि मुंबई मटका अनेक वर्षापासून पंढरीत प्रसिद्ध आहे. या मटका व्यवसायानं अनेकांना नगरपरिषद सदस्य बनवलं तर अनेकांना डॉनगिरी मिळाली. आता या मटका व्यवसायाचा बॉस होण्यासाठी अनेक लोकांची धडपड सुरू असून या युवकांना आतून पोलिसांची फूस असल्याचं दिसून येत आहे. पंढरपूर शहरात सध्या 8 मटका बुकी चालक असून यामध्ये आणखी वाढ होण्याची चिन्ह आहे. या व्यवसायातून अनेकांनी माघार घेतली असली तरी ही संख्या दुप्पट होण्याच्या मार्गावर आहे. बुकी चालकाने एखाद्या नवीन बुकी चालकाविरुद्ध तक्रार केल्यास त्याच्यावर कारवाई करण्याऐवजी त्यास शाबासकी दिली जाते आणि त्यास या व्यवसायात ओढलं जातं, अशी तक्रारी बुकी चालकांकडून होते. या व्यवसायामुळे संबंधितांमध्ये चढाओढ सुरू झाली आहे. याचे लोन किरकोळ मटका व्यावसायिकांमध्ये पसरले. पंढरपूर शहरातील नवी पेठ, हनुमान मंदिर परिसर, अंबाबाई पटांगण, संतपेठ, नवीन आणि जुने बस स्थानक परिसर आदी भागात मटक्याचा जोर आहे. या ठिकाणी टपऱ्या टपऱ्यांमधून मटका घेतला जातो आणि निकालानंतर रक्कमही दिली जाते. परंतु चढाओढीचं राजकारण शिरल्यानं मटका व्यावसायिकांमध्ये शीतयुद्ध सुरू झालंय. याचा फटका एका मटका व्यावसायिकास बसलाय. अक्षय तृतीयेच्या दिवशी रात्री या व्यावसायिकाचे चारचाकी गाड्यावरील खोकेच पेटवून देण्यात आलं. मटका व्यावसायिकांमधील ही रस्सीखेच रक्तरंजित तर होणार नाही ना, असा प्रश्न येथील नागरिकांना पडू लागलाय. या सर्व प्रश्नांवरती पोलीस अधीक्षक काय कारवाई करणार याकडे नागरिकांचं लक्ष लागून राहिलंय.